तर इंदोरच्या राजा रघुवंशी हत्याकांडानं संपूर्ण देश हादरलेला आहे. मोठ्या थाटामाटात राजानं सोनमशी लग्न केलं, बायकोसोबत हनीमूनला गेला, पण राजानं जिला आयुष्याची सोबती समजलं तीच घातकी निघाली. राजाच्या हत्येनंतर पोलिसांना त्याच्या बायकोवर संशय आला आणि मग त्यात त्याच्या प्रियकराची एंट्री झाली. 4 सुपारी किलर्सचा जबाब आला. राजाच्या या हत्याकांडाचे अनेक कंगोरे समोर आले. या संपूर्ण हत्याकांडाचा घटनाक्रम बघूया आमच्या स्पेशल रिपोर्टमध्ये.
सर्वात मोठा सवाल आहे तो सोनमनं नवऱ्याची हत्या का केली? राजा रघुवंशीची आई सुद्धा म्हणाली, जर तिचा प्रियकर होता तर तिनं आमच्या पोरासोबत लग्न का केलं? लग्न नको करायला हवं होतं, आमचा मुलगा वाचला असता आणि तीही प्रियकरासोबत सुखात राहिली असती.
तो मैंने बोला बेटा फोटो भेजो तो बोले मम्मी नेटवर्क की प्रॉब्लम है, क्योंकि उसके पास का फ़ोन तो बंद था और सोनम ने उसको बोल रखा था कि तुम्हारे फ़ोन में तो नेटवर्क आता नहीं है, तो उसने रख लिया था. तो बोले कि ये ना मैंने कि एक काम करो, वीडियो कॉलिंग करके दिखाओ कि इसी लोकेशन है, किस जगह पे हो तुम, कौन सा जंगल है बताओ तो मेरे को. तो बोले मम्मी नहीं, बोले अभी बाद में दिखाऊंगा. उसने इतना बोला, इसके बाद में कोई बात नहीं.
राजा से बात कराई लेकिन आपने 22 तारीख तक बात हुई है, 23 तारीख तक हुई है।
हाँ, करा दी थी सोनम 23 तारीख तक. हाँ, आखिरी बात 23 तारीख तक हुई थी, 1:30 के पहले हुई थी.
वही कि नेटवर्क नहीं आ रहा है और वीडियो कॉलिंग नहीं करा सकते।
हाँ, बस यही. हाँ.
तो।
सोनमच्या मनात काय होतं याचा अंदाज मात्र ना सोनमच्या सासूला आला ना तिचा नवरा राजा रघुवंशीला. एका मॅट्रिमोनियल ॲपवरनं दोघांची ओळख झाली. दोन्ही कुटुंब भेटली, अनेक वेळा भेटली आणि शेवटी लग्न ठरवलं. 11 मे रोजी अक्षता पडल्या. नंतर सोनम पहिल्यांदा माहेरी गेली. तिथूनच तिनं हनीमूनचा प्लॅन बनवला आणि तिकीटही बुक केले. 20 मे रोजी मेघालयात जाण्यासाठी निघाले. सोनम परस्पर माहेरहून हनीमूनला जात असल्यानं सासरच्यांना खटकलं, पण नव्यानंच हळद लागलेला पोरगा तिच्या बाजूनं होता.
यहाँ पे घंटों घंटों उसने बात नहीं करी, यहाँ पे सिर्फ मैसेज से चैट वेट करती थी। तो हमको लगा था उसको ऑफिस का काम कर रही है, तो हम लोगों ने इतना इस पर जोर नहीं दिया क्योंकि ऑफिस का काम कर रही है अभी है तो उसमें हम क्या ज़्यादा बोलेंगे, क्योंकि बिजनेस खुद का है, तुमको ऑफिस का काम कर रही है, हमें क्या मालूम है पीपीटी क्या काम कर रही है। और घंटों घंटों जो बात कर रही है, राजा की जहाँ बॉडी मिली है 23 तारीख से लेके अपने 11 दिन बाद जो बॉडी मिली थी उस जगह पे से वहाँ से लेके तो 23 तारीख से लेके जो आगे बात कर रही थी ना वो ये बातें पुलिस द्वारा मालूम पड़ेगी हमको गई है। तो उसने रात से घंटों घंटों बात करी है। तो जब इतनी शरीफ थी गई वो, तो 23 तारीख से लेके 11 दिन बाद जो बॉडी मिली थी, जब तक वो कहाँ थी?
लग्नानंतर सोनम पहिल्यांदा माहेरी आली. माहेरात तिचा प्रियकर असलेला राज हा तिची वाट बघत होता. दोघांची भेट झाली. दोघांनी नवऱ्याला म्हणजे राजा रघुवंशीला मार्गातनं हटवण्याचा प्लॅन केला. हा तोच राज आहे जो सोनमच्या बापाच्या प्लायवूडच्या फॅक्टरीत कामगार म्हणून काम करायचा. सोनमही अधूनमधून प्लायवूडच्या फॅक्टरीत येऊन बसायची. दोघांच्या वयात 5 वर्षांचं अंतर होतं. विशेष म्हणजे प्रियकर राज हा सोनमपेक्षा 5 वर्षांनं लहान आहे. गेल्या कित्येक वर्षांपासून त्यांचे प्रेमसंबंध होते. याच प्रेमसंबंधाला अडथळा म्हणून तर सोनमनं राजाचा काटा काढला नाही ना, हा प्रश्न कायम आहे.
अभी ये इस बात का भी पूरी पुष्टि नहीं हुई है। सारे टेक्निकल एविडेंसेस के आधार पर और इन्वेस्टिगेशन के आधार पर ये तथ्य आने पर मीडिया को पृथक से ब्रीफ किया जाए। ये देखिए, लगभग 36 घंटे का कल शाम से ही ऑपरेशन चला था, जिसमें कि 3 आरोपियों को हिरासत में लिया गया, जिसमें 2 आरोपी इंदौर से ही और एक आरोपी को इंदौर के पास से ही जो सस्पेक्टेड था, उस सस्पेक्टेड को अभी तीनों को फिलहाल राउंड अप किया है। अब आगे की कार्रवाई शिलोंग पुलिस के द्वारा की जाएगी। फिर भी मैं आपको श्योर कर रहा हूँ कि जो भी फैक्ट्स हमारे साथ जो शिलोंग पुलिस के इन्वेस्टिगेशन के अलावा अगर जो शेयर किए जाएंगे सस्पेक्टेड के बारे में या इसके बारे में कि घटना क्या क्या वजह रही, निश्चित रूप से आपको कराया जाएगा।
माहेरी आल्यानंतर सोनम आणि प्रियकर राजनं नवऱ्याला हटवण्याचा प्लॅन बनवला. त्यासाठी 3 सुपारी किलर शोधले गेले. त्यांची नावं आहेत विशाल चौहान, आकाश राजपूत आणि आनंद कुर्मी. सुपारी किलर्स हे काही फार शिकलेले नाहीत, लहान मोठी कामं करणारी, एक तर बेरोजगारच आहेत. पण याचा मास्टरमाइंड मात्र निघाला प्रियकर राज. सोनम आणि राजा रघुवंशी जसे हनुमूनला मेघालयात गेले तसे तीनही सुपारी किलर्स शिलाँगला पोहोचले. सोनम राजाला घेऊन जिथे जिथे जायची तिथले व्हॉट्सअप लोकेशन ती सुपारीबाजांना पाठवायची. हे सगळं सीसीटीव्हीत कैद झाल्याचा दावा केला जातोय.
बातचीत करते थे कभी वो फोन पे?
आप भैया कोई ना काम करता तो सोनम के भाई के यहाँ काम करता तो वो भी वही फैक्ट्री में वो भी काम करती थी। अब काम कर रहे में आप भी तो बात करोगे, कोई बात करेगा तो तुम भी बात करोगे।
तो आपके कहने झूठा फंसाया जा रहा है।
झूठा फंसा दिया भैया मेरे बच्चे को, 20 साल के बच्चे से कहाँ काम करता है।
सोनमचं लग्न झालं 11 मे रोजी, हनीमूनला गेले 20 मे रोजी आणि राजा रघुवंशीची सोनमनं हत्या केली 23 मे रोजी, म्हणजे शिलाँगला पोहोचल्यानंतर 3 दिवसांनी. ज्या दिवशी सोनमनं नवऱ्याची हत्या केली त्या दिवशी सर्व पापातनं मुक्त होण्यासाठी विवाहित महिला व्रत ठेवतात. सोनमनंही व्रत ठेवलं होतं. त्याच दिवशी दुपारी 1:30च्या सुमारास ती राजाला एका सुनसान ठिकाणी घेऊन गेली. फोटो बिटो काढले. राजालाही हनीमूनवर फिरायला आल्याचा फील दिला.
त्याचवेळी राजाला मारण्यासाठी सुपारीबाज मागावरच होते. सोनम त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये होतीच. शेवटी एका खोल दरीच्या जवळ सोनमच्या समोर सुपारीबाजांनी राजावर हल्ला केला. चढण चढल्यामुळे राजा रघुवंशी तसा थकलेला होताच, त्यात शेवटी सोनमनंच राजाला धक्का दिल्याची माहिती आरोपींनी पोलिसांना दिली आहे. एवढंच नाही तर संशय येऊ नये म्हणून सोनमनं अंगावरचं जॅकेटही तिथेच टाकल्याचं सांगितलं जात आहे.
भैया वहाँ पे नहीं, कहीं भी बाहर नहीं, आप ऑफिस वालों से पूछो ना, वो रोज ऑफिस जाते थे, गोडाउन जाते थे, वो ऐसा नहीं कर सकते।
क्या मांग करेंगे आप, क्या मांग
मैं बोलूँगी मेरे भाई को बचा लो, गोविंद भैया, राजा भैया के बड़े भाई, मैं सबसे यही बोलूँगी हाथ जोड़ के, वो मेरे भाई को बचा लें। उनके साथ पूरी फैमिली है, लेकिन हमारे साथ कोई नहीं है। हमारे भाई का अलावा फंसाया जा रहा है, मेरे भाई ने ऐसा कुछ नहीं किया।
राजा रघुवंशीची हत्या केल्यानंतर सोनम गायब झाली. काही तासातच राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला. शिलाँग पोलिसांनी इंदोरला राजाच्या घरी मर्डर झाल्याचं सांगितलं. पोरगं तर गेलं याचं दुःख होतंच, पण सोबत सूनही गायब झाल्यानं राजाचे कुटुंबीय जास्तच काळजीत पडले. सोनमची ही हत्या झाली असावी किंवा तिला अपहरण करून बांगलादेशात नेलं असावं अशा वेगवेगळ्या शक्यतांची चर्चा सुरू झाली. शिलाँग पोलीस सरकारवरती प्रश्नचिन्ह निर्माण झालं. बघता बघता देशभर हनीमून कपलची स्टोरी जोर धरू लागली. पण कहाणीत ट्विस्ट शिल्लक होता. राजा रघुवंशीचं काय झालं ते सोनम शिवाय कुणालाच माहिती नव्हतं आणि सोनमच गायब होती. सगळ्यात मोठा सवाल आहे, हत्या केल्यानंतर सोनम कुठे गेली, काय करत होती, तिच्यासोबत नेमकं काय झालं? त्याची उत्तरं मात्र वेगवेगळी आहेत. शिलाँगच्या एसपींच्या माहितीनुसार सोनमनं 23 मे रोजी राजाची हत्या केली. त्यानंतर ती थेट इंदोरला गेली. 25 मे रोजी ती इंदोरमध्ये होती. तिथे ती भाड्यानं घेतलेल्या खोलीत राहत होती. दुसऱ्या एका दाव्यानुसार सोनम शिलाँगहून गुवाहाटीला गेली. तिथून सुपारीबाज आणि सोनम वेगवेगळे झाले. सोनम रेल्वेनं वाराणसीला पोहोचली. तोपर्यंत तिनं लोकेशन मिळू नये यासाठी फोन बंद ठेवला. दरम्यान दिवस निघून जात होते. जे काही चाललंय त्यावर सोनमची नजर होती. प्रियकर राज कुशवाह पकडला गेल्याची माहिती सोनमला वाराणसीतच मिळाली. त्यावेळेस सोनमवर आकाश कोसळलं. आता आपणही पकडले जाऊ अशी भीती तिला वाटायला लागली. एका ढाब्यावरून शेवटी तिनं घरी फोन केला, भावाशी बोलली. त्यांनी तिला पोलिसात जायला सांगितलं. फोनाफोनीनंतर सोनमला गाझीपुरातनं पोलिसांनी ताब्यात घेतलं.
शिलोंग पहुंचकर चेक इन किए थे। उसके बाद उन्होंने टू व्हीलर हायर करके और दूसरे जगह गए थे और अंत में जैसे आपको पता है कि राजा रघुवंशी के लाश मिले थे, लेकिन सोनम रघुवंशी लापता थे। पुलिस ने उनको गिरफ्तार किया है और इस वक्त पुलिस के जो इन्वेस्टिगेशन है वो मोटिव के तरफ है। क्या वजह है कि ऐसे एक क्राइम को अंजाम दिया गया और क्यों शिलोंग आए थे, उनका कितने दिन से ये प्लान चल रहे थे, क्या कॉन्स्पिरेसी है, इन सारे सवालों का जवाब पुलिस अभी भी ढूंढ रहे हैं। आरोपियों को पकड़कर यहाँ पे लेके आ रहे हैं और तहकीकात जो है वो चल रहे हैं इस केस में।
सोनमचा सुगावा कसा लागला? सोनम आणि राजा रघुवंशी यांनी 4 दिवसांसाठी बाईक भाड्यानं घेतली होती. संध्याकाळी जोडपं मावळखैत गावामध्ये फिरलं. नोंगरियामध्ये गावाच्या डबल डेकर पुलाकडे जाताना राजा रघुवंशीनं लोकल गाईडला पत्ता विचारला आणि तीच बाब टर्निंग पॉइंट ठरली. 23 मे रोजी गावकऱ्यांनी पोलिसांना फोन केला. एक बेवारस स्कूटी सापडल्याचं सांगितलं, जिला चाव्या होत्या. त्यानंतर पोलिसांना राजा रघुवंशीचा मृतदेह सापडला. पोलिसांनी परिसरातलं सीसीटीव्ही खंगाळलं. त्यात सोनम होती, राजा होता आणि 2 ते 3 अनोळखी व्यक्तीही दिसत होते. शेवटी पोलिसांना लोकल गाईडनं 3 जणांना घटनास्थळावर पाहिल्याचं सांगितलं, जे हिंदी भाषिक होते. इथूनच तपासाची चक्र फिरली. राज कुशवाहसह विकी, आनंद आणि विशाल या तीनही सुपारीबाजांना पोलिसांनी पकडलं. सोनमला सरेंडर व्हावं लागलं. मास्टरमाइंड राज कुशवाहच्या अटकेनंतर सोनमकडे सरेंडर शिवाय पर्याय तरी कुठे होता?
राजा रघुवंशी के हत्या के बारे में पूरा देश आज बात कर रहा है, लेकिन इस जगह को क्यों चुना गया? आप अगर देखेंगे तो यहाँ जो जगह है ये लास्ट मोटरेबल साइट है, यानी कि टू व्हीलर या गाड़ी से अगर आप आते हैं तो आप यहां तक ही पहुंच पाएंगे। इसके आगे ट्रैक है, आपको ट्रैक करके जाना पड़ेगा और वहां पे ना तो कोई लोग है, ना वहां पे आपको कोई देखने मिलेंगे। और साथ साथ ऐसा जगह है जहां पे बहुत नीचे आप गिर सकते हैं अगर आप खाई में गिरते हैं तो। और इसीलिए शायद राजा रघुवंशी के हत्या करने वाले जो आरोपी है इस जगह को चुना। और यहां तक पहुंचना भी कोई आसान बात नहीं है, बहुत ही रिमोट इलाका है। और हम उसी जर्नी आपको दिखाएंगे कैसे शिलोंग से यहां तक पहुंचाया जाता है और कितना मुश्किल है और क्यों ये बिल्कुल संभव नहीं है अगर आप पहले से प्लान करके नहीं आते हैं।
पहिला सवाल, राज कुशवाह शिलाँगला का गेला नाही? राज कुशवाह हा सोनमचा प्रियकर. हत्या करण्यासाठी किंवा सुपारीबाजांना काय करायचं किंवा काय नाही करायचं हे सांगण्यासाठी तो स्वतः शिलाँगला का गेला नाही असा प्रश्न तपासकर्त्यांना आहे. त्याच्या काही शक्यता वर्तवल्या जात आहेत. त्यातली पहिली शक्यता आहे सोनमचीच. राज हा शिलाँगला आला तर तिच्या घरच्यांना संशय येईल अशी दाट शक्यता दोघांनाही वाटली. त्यामुळे राज कुशवाह हा शिलाँगला गेलाच नाही.
जशी राजाच्या मर्डर झाल्याची बातमी आली त्यावेळेला सोनमच्या घरच्यांनी आधी जाऊन राज कुशवाह कुठे आहे ते पाहिलं. त्यात त्यांना तो इंदोरमध्येच असल्याचं लक्षात आलं. त्यामुळे राज कुशवाहवर संशय आलाच नाही. सोनम आणि राजनं जे ठरवलं तसंच झालं. दुसरा सवाल, राज कुशवाह इंदोरमध्ये बसून सोनमच्या संपर्कात होता का? पोलिसांच्या माहितीनुसार या प्रश्नाचं उत्तर होय असं आहे. राजा रघुवंशीची हत्या करण्यासाठी सुपारीबाजांना 50,000 रुपये, मोबाईल, सिम कार्ड असं सगळं साहित्य राजनं उपलब्ध करून दिल्याची माहिती आहे. एवढंच नाही तर ही सगळी घटना घडत असताना सोनम आणि राज हे दोघेही एकमेकांच्या कायम संपर्कात होते असाही पोलिसांचा दावा आहे. राज कुशवाह हा एकाच वेळी सोनम आणि सुपारीबाज अशा दोघांच्याही संपर्कात होता. त्यामुळे मास्टरमाइंड इंदोरमध्ये बसून 1000 किलोमीटर दूरवर असलेल्या शिलाँगमध्ये हत्या घडवत होता. तिसरा सवाल, सुपारीबाजांना सोनम राजकडनं काय मिळालं? सोनमच्या बापाच्या घरी श्रीमंती होती, त्यांची प्लायवूडची फॅक्टरी आहे. लग्न झाल्यानंतर सोनमच्या खात्यात तिच्या बापानं 20 लाख रुपये टाकल्याची माहिती आहे. लग्नात भरपूर सोनं नाणं दिलं गेलं. या सगळ्याचा वापर सोनमनं राजाचा काटा काढण्यासाठी केल्याचा पोलिसांचा दावा आहे. हनीमूनला जातानाही सोनमनं राजाला घरातनं तिचे सगळे दागिने सोबत आणायला सांगितले. एवढंच नाही तर राजालाही भरपूर कॅश आणि सोनं घ्यायला सांगितलं. त्यावर राजाच्या आईनं म्हणजे सोनमच्या सासूनं विचारपूसही केली. हनीमूनला कोणी दागिने घेऊन जातं का असंही विचारलं. पण सोनमचीच तशी इच्छा असल्याचं राजानं आईला सांगितलं. या सगळ्या पैशांचा, सोन्याचा वापर सोनमला सुपारीबाजांना देण्यासाठी आणि मर्डर नंतर निवांत आयुष्य जगण्यासाठी करायचा असावा असा संशय आहे. पोलीस पुन्हा सोनमला घेऊन मेघालयात गेलेत. काही दिवसांपूर्वीही सोनम तिथे गेली होती. फरक फक्त एवढाच आहे, त्यावेळेस ती हनीमूनसाठी गेली होती आणि आता नवऱ्याच्या मर्डरची आरोपी म्हणून. अजून बातमी संपलेली नाही, फिल्म अभी बाकी है.
तर सोनम रघुवंशी हिनंच आपला पती राजा रघुवंशीची हत्या केल्याची बाब पोलिसांच्या प्राथमिक चौकशीतनं समोर आली आहे. धक्कादायक बाब म्हणजे राजाला दरीत ढकलण्यासाठी मारेकऱ्यांना शेवटचा आदेश सोनमनंच दिला होता. शिलाँग पोलिसांनी या तपासाला ऑपरेशन हनीमून असं नाव देत खुनाची उकल नेमकी कशी केली त्याबद्दलचा एक स्पेशल रिपोर्ट बघूया. 20 अधिकारी, 120 पोलीस कर्मचारी, 14 दिवस आणि राजा रघुवंशीच्या हत्येची उकल.
ही कहाणी आहे मेघालय पोलिसांच्या ऑपरेशन हनीमूनची. कोणताही ठोस पुरावा नसताना फक्त त्रोटक माहिती आणि काही कच्च्या दुव्यांच्या आधारावर शिलाँग पोलिसांनी सोनम आणि 4 मारेकऱ्यांना बेड्या ठोकल्या. ऑपरेशन हनीमूनची सुरुवात झाली ते राजा आणि सोनम रघुवंशीच्या शोधकार्यानं. इंदोरहून आलेलं जोडपं हरवलंय याची माहिती मिळताच शिलाँग पोलीस कामाला लागले. स्थानिक लोक, हॉटेल व्यावसायिक, टूर गाईड अशा सगळ्यांच्या माध्यमातून शोध सुरू झाला. ड्रोनची मदत घेतली गेली आणि अखेर पोलिसांच्या या शोध कार्याला यश आलं. एका दरीत राजाचा मृतदेह सापडला, पण सोनमचा तपास लागेना. त्यामुळे पोलिसांनी परिसरातल्या सीसीटीव्हीच्या माध्यमातून शोध सुरूच ठेवला. यावेळी पोलिसांना काही सीसीटीव्ही फुटेजेसमध्ये राजा आणि सोनम दिसले, पण त्यांच्या आसपास 3 जण संशयास्पदरित्या फिरताना आढळले. प्रकरण गंभीर वळण घेत आहे असं दिसताच शिलाँग पोलिसांनी एक तपास पथक स्थापन केलं. या तपास पथकात 20 अधिकारी आणि 120 पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश होता. 7 जून रोजी एकाच वेळी सगळ्या संशयास्पद ठिकाणांवर छापेमारी करण्यात आली. हत्येच्या ठिकाणापासून 10 किलोमीटर अंतरावर 3 आरोपींसोबत सोनम दिसली होती. त्यामुळे पोलिसांनी सोनमसह या तिघांचं प्रोफाईल तपासायला सुरुवात केली. या तपासणी दरम्यान सगळे आरोपी 21 मे रोजी गुवाहाटीत दाखल झाल्याची बाब स्पष्ट झाली. 22 मे रोजी सगळे आरोपी शिलाँगला आले आणि 23 मे रोजी राजाची हत्या करून ते निघून गेले. त्याच दिवशी 23 मे रोजी सोनम सुद्धा गुवाहाटीतनं इंदोरला रेल्वेनं निघाली. 25 मे रोजी ती इंदोरला पोहोचली, पण घरी न जाता राज कुशवाहाला भेटली. इंदोरमध्येच एक घर भाड्याने घेऊन राजनं तिला तिथे ठेवलं होतं. त्यानंतर एका ड्रायव्हर मित्राद्वारे राजनं तिला आपल्या गावी म्हणजे उत्तर प्रदेशला पाठवलं.
तो वो जो इंटरोगेशन में जो भी उनके फैक्ट्स आएंगे वो अलग से ब्रीफ करेंगे. और चूंकि यहाँ पर 3 आरोपी जो थे उनको संदेही थे, उनको हिरासत में लिया गया था. और शिलोंग जो पुलिस जो आए हुए हैं, जो उनके द्वारा ये इसमें इन्वेस्टिगेशन में कुछ फैक्ट्स मिले हैं, उनको ऐसे एविडेंसेज मिले हैं जिसमें कि उन्होंने तीनों को आरोपियों को गिरफ्तार कर लिया गया है, उनका मेडिकल करा दिया गया है. अब कोर्ट पर उनको कोर्ट में लेके उनको जा रहे हैं और ट्रांजिट रिमांड लेंगे.
गंभीर बाब म्हणजे लग्नाच्या 10 दिवसानंतरच सोनम आणि राजने हत्येचा प्लॅन बनवला होता. लग्नानंतर आणि पतीची हत्या केल्यानंतरही सोनम आणि राज दोघंही वारंवार आपापसात बोलत होते. यातलं एक व्हॉट्सअप संभाषण व्हायरल झालंय, पण पोलिसांनी या चॅट्स बाबत अधिकृत माहिती दिलेली नाही. सोनम असं म्हणते, माझा पती माझ्याशी जवळीक साधण्याचा प्रयत्न करतोय, मला स्पर्श करण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याचं असं हे जवळीक साधणं मला अजिबात आवडत नाहीये. मधुचंद्राला आलेल्या या जोडप्यानं एकही फोटो सोशल मीडिया अकाउंटवर शेअर केला नाही. ही बाब जेव्हा पोलिसांना तपासादरम्यान आढळली तेव्हा पोलिसांना पहिला संशय आला.
पण राजाची हत्या झाल्यानंतर राजाच्या सोशल मीडिया अकाउंटवरून जेव्हा सात जन्मों का साथ अशी पोस्ट शेअर करण्यात आली तेव्हा पोलिसांची नजर सोनमकडे वळली. सोनमनंच राजाच्या अकाउंटवरनं पोस्ट केल्याची पोलिसांनी खातरजमा केली. या सगळ्या घडामोडी 3 आणि 4 जून रोजी झाल्या. त्यामुळे तेव्हाच पोलिसांना सोनमनंच पतीची हत्या केल्याची खात्री पटली. सगळ्या आरोपींची ओळख पटताच सगळ्यात आधी आनंद कुर्मीला अटक करण्यात आली आणि या सगळ्या प्रकरणाचा उलगडा झाला. आता सोनमसह सर्व आरोपींना शिलाँग पोलिसांनी ताब्यात घेत त्यांच्या चौकशीला सुरुवात केली आहे. तिकडे दोन्ही कुटुंब झालेल्या घटनेनं हादरली आहे. इंदौरच्या गोविंदनगर इथे राहणाऱ्या सोनमच्या घरच्यांनी स्वतःला घरात कोंडून घेणं पसंत केलंय. गल्लीतही सामसूम आहे.
इंदौर के गोविंद नगर खारचा इलाके में मौजूद है, जहां पर बीते कई दिनों से हलचल देखने को मिल रही थी। यहाँ पे जो सोनम का घर है वहाँ पे लगातार परिवार वाले जो है इंटरेक्शन कर रहे थे, मीडिया से बातचीत कर रहे थे, इस उम्मीद में थे कि लगातार मीडिया के माध्यम से उनको न्याय मिल सकेगा। लगातार वो मीडिया को कवरेज दे रहे थे और जितनी भी मदद है वो अपना पक्ष भी रख रहे थे। हालांकि आज हम जब पहुंचे हैं तब ये जो इनका दरवाज़ा है वो बंद है। लगातार हम कोशिश कर रहे हैं उनसे बातचीत करने की, पर अभी तक बातचीत संभव नहीं हो सकी है। मंगलवार यानी आज जो है सभी लोग यहाँ पे इकट्ठा हुए हैं उनसे बातचीत करने के, हालांकि कोई भी वहाँ पे मौजूद नहीं है। गली में भी एक अजीब सा सन्नाटा सुनाई दे रहा है। हम कोशिश करेंगे अगर कोई बात कर सके। सर, जो सोनम रघुवंशी के घर वाले हैं, इन्होंने अपना खुद को बंद कर दिया है, किसी प्रकार का इंटरेक्शन नहीं कर रहे हैं। क्या आपकी बातचीत हो सकी है उनसे?
नहीं हो सकता, दरवाजा ही नहीं खोल रहे।
राज कुशवाहाच्या घरच्यांनाही झालेल्या घटनेवर विश्वासच बसत नाहीये.
सुहानी बेटा, आप कितने छोटे हो राज भैया से आप?
2 साल 2.5 साल का गैप है हम दोनों में।
जी, आप कैसे हैं आपके भाई? आपको क्या कभी ऐसा कुछ लगा, ऐसा कुछ?
नहीं, ऐसा वो कभी नहीं कर सकते, ऐसा वो सोच भी नहीं सकते किसी के बारे में, हम उनको इतना जानते हैं।
जी।
और वो राजा भैया, उनकी क्या गलती थी, वो ऐसा उनके साथ, वो उनको तो जानते भी नहीं होंगे, शादी से ही जाना होगा, वो ऐसा कभी नहीं कर सकते उनके साथ।
जी, आपके भाई ये प्लाईवुड फैक्ट्री में कब से काम कर रहे हैं?
2 से 2.5 साल हो गया उनको गोविंद भैया के यहाँ पे काम करते करते।
कोविड से यहाँ पर काम कर रहे हैं?
गोविंद भैया के यहाँ पे काम करते करते, कोविड से नहीं कर रहे।
अच्छा।
राजा रघुवंशीच्या अंत्यसंस्काराच्या दिवशी आरोपी राज कुशवाहा तिथे हजर होता. जावयाच्या मृत्यूनं मानसिक धक्का बसलेल्या सोनमच्या वडिलांना सावरणारा हाच राज या खुनाचा मास्टरमाइंड असल्याचा कुणालाही तेव्हा अंदाज आला नसेल.
अब भैया गए थे वहाँ पे और फिर वहाँ से आए थे तो बहुत रो रहे थे, बहुत रो रहे थे। फिर मम्मी ने उनको समझाया कि बेटा मत रो, क्यों रो रहा है, तूने देखा था क्या भैया को? तो उन्होंने बोला कि मैं उनको देखता तो मम्मी मैं मर जाता, उनकी फैमिली वाले बहुत रो रहे थे, बहुत परेशान थे, ऐसे ही सब बोल रहे थे जैसा अपने पापा के इसमें माहौल था ऐसे ही उनके घर में आज माहौल था, ऐसे ही सब बोल रहा था।
जी।
फिर
आरोपी सापडले आहेत. हत्येचा हेतू स्पष्ट झालाय. ठोस पुरावेही पोलिसांच्या हाती आहेत. चौकशी दरम्यान एका आरोपीनं गुन्ह्याचा कबुली जबाब दिल्याचंही समजतंय. बोलली नाहीये ती फक्त सोनम. त्यामुळे आता पाहायचं इतकंच आहे की ज्या थंड डोक्यानं सोनमनं आपल्या पतीचा खून केल्याचा दावा केला जातोय, ती सोनम या संपूर्ण घटनाक्रमावर काय भाष्य करणार? Bureau report, NDTV Marathi.